हादगा भुलाबाई स्पेशल उखाणे ऐकूया. हादग्याचा खेळ महाराष्ट्राची परंपरा. हादग्याचा खेळ महाराष्ट्राची परंपरा. रावांसोबत करते सुखाचा संसार खरा. आईलम्मा पैलम्मा म्हटलं, म्हटलं श्रीकांता कमलकांता. आईलम्मा पैलम्मा म्हटलं, म्हटलं श्रीकांता कमलकांता. रावांचं नाव घेते आग्रह पुरे आता. हादग्याची गाणी 16, प्रत्येक गाणे आगळे वेगळे. हादग्याची गाणी 16, प्रत्येक गाणे आगळे वेगळे. रावांचं नाव ऐकायला गोळा झाले सगळे. महाराष्ट्राची परंपरा जपत गाऊ हादग्याची गाणी. महाराष्ट्राची परंपरा जपत गाऊ हादग्याची गाणी. अमृतापेक्षाही गोड रावांची वाणी. हस्तनक्षत्री बसला हादगा, 16 दिवसांची 16 गाणी. हस्तनक्षत्री बसला हादगा, 16 दिवसांची 16 गाणी. राव माझे राजा, मी त्यांची राणी.